कांदे पोहे इसरलं म्हणणार. वरती घ्यायला पाहिजे संगती.
नवरा पण गावातला आणि नवरी पण गावातलीच आहे. तर हा आज राजचा साखरपुडा. तर हा व्हिडिओ तुम्हाला स्टार्टिंग म्हणजे जेवणापासून ते जेवण वाढण्यापर्यंत साखर वगैरे भरवलेली हा पूर्ण बघायला भेटणार आहे. तर नवरा नवरी काय गावातलेच आहेत. सध्या कसं आहे, हॉलला वगैरे लग्न घेतात. साखरपुडा आज आता हॉललाच चालू आहेत काही ठिकाणी, पण जास्त करून घरामध्येच असतो. तर आता कसं नवरी मुलगीच्या घरी असतो आपण. काय झालं, पावसाचे दिवस आहेत, पाऊस चालू आहे, त्यामुळं सभामंडप जो असतो मंदिराचा आहे तिथे मंडप घालून तिथेच घेतलेला आहे. त्यामुळे टेन्शन नाही, पत्रा वगैरे वरती आहे आणि झाकलेला आहे, त्यामुळं काय पावसाचं टेन्शन नाही. तोच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. तर आता चालू आहे जेवण बनवायला आणि सर्व आचार्य आमच्या गावातलेच आहेत, बाहेरचे आम्ही कधी सांगतच नाही. किरकोळ कोणी सांगितलं तरच 90% जेवणही आमच्या गावातलीच लोकं बनवतात. मग ती दत्तजयंती मोठा उत्सव असो किंवा छोटा उत्सव, गावातलीच लोकं जेवण बनवतात आणि त्याला साथ देतात ती बाकी मंडळी जी मुलं आहेत, कटिंग म्हणा बाकी कोणतंही म्हणा काम, ती बाकीची मुलंही मिळून मिसळून काम करतात. चला नाश्ता आलेला आहे.
लाकूड झाले काय? लाकूड झाली काय नाव?
तुला दादनी वाडा तुलाच ठेवा पाहिजे आता.
विषय क्लोज.
कसा आहे बघ बराबर. घे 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 चमचे घे.
कांदे पोहे, कांदा टोमॅटो कापायचा आहे.
कामं करून थकली सकाळपासून, म्हणून नाश्ता करायला लागला. चाटून घे रे भांड, भांड पूर्ण चाटून पुस. तुमच्या अक्का अक्का दिवसा नाही म्हणतात. अक्काला काय मॅसेज द्यायचा आहे काय? पाहू व्ह्यूज आहे काय म्हणून.
मिरच्या बारीक करायच्या. मिरच्या कशाला बारीक?
मंडप साखरपुड्याचा दारात घालायचा होता, पण पाऊस चालू असल्यामुळं दारात नाही घातला. जे मंदिराचा हॉल आहे तिथंच घेतलेला साखरपुडा, तिथंच मंडप घातलेला आहे, कारण वरती पत्रा आहे त्यामुळं पावसाचं टेन्शन नाही म्हणून.
इसरलं म्हणणार.
तर म्हणाला काय.
जाऊ द्या,
दुसरी कसं जरा ते लाजायला म्हणते असून तिला बोललाय आणू ती की.
घेऊन या जावा की.
नवीन वस्तात वशाट.
चालू झाले ना.
पोरीला तुम्ही बी उभा राहा इथं मागणं मागणं सगळीजण उभा राहा.
तसं नवरीचं घर काय लांब नाही, चार पावलावरच आहे. पण भाऊ म्हणला गाडीत नाही एंट्री मारणार, मग आणली मित्रांक गाडी.
साडी घेऊन देवळात जावा.
उजवा टाकून ये.
पुजून पोरगीला नेसाय साडी इकडे द्या.
मग हेच माझा विषय आहे.
मी म्हणते
तेच म्हणतो. आता इकडे इथं म्हणून चालणार नाही.
बरं, ते चेन्नई आणि मुंबईच्या मॅच बद्दल काय म्हणणं आहे तुझं?
ए रोया पुढे पण काय काय बघ.
कुणाच ते समजाच समजाच हा.
आणि ह्यो कुठं आहे तिची आई आणि ती श्वासा जाते रे तिच्या.
दरवाजा उघड की जा. जा. साखरपुड्याची सुरुवात महाराजांच्या आरतीनेच सुरुवात केली आणि खूप भारी पण वाटलं, कारण हे दृश्य मला जास्त करून पहिल्यांदाच बघायला भेटलं.
जेवणाचा.
तिकडे बघ, तिकडे बघ की साखर. हे तुझ्या पप्पाकडे जाईल फोटो.
पहिल्यांदा.
मगाशी केलाय तसा सगळ्यांचा, एवढं काही नाही. आणि मला भेटायला.
मग कटलेला कुठलं?
एकच नियोजन करते. पार्टी.
हा, त्याला मांसाहारी लागते नाही काय? बरोबर आहे, बरोबर आहे. देवाचा भाऊ. पेंटिंग. तरी पावसाने चांगली साथ दिली. सर्व झाल्यानंतर पाऊस आलाय. तर साखरपुडा चांगल्या पद्धतीने पार पडलाय आणि बाकी पब्लिक सगळं ज्याच्या त्याच्या घरी वगैरे गेले, पाहुणेपै पण निघून गेलेले आहेत. आणि नवरा नवरीचे जे शूट आहे, व्हिडिओ वगैरे ते चालू आहे वगैरे. आणि बाहेर पाऊस चालू आहे, रिमझिम वगैरे बघू शकता, रिमझिम आणि पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे. थोडा थोडा पाऊस चालू आहे, त्यामुळं मंडपातच शूट वगैरे चालू आहे. तर हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये दुसऱ्या. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.